जय शिवराय भावांनो, स्वागत आहे च्या नव्या ब्लॉगमध्ये. ना आम्ही आता सकाळच्या पारी रानात आलोय बोर चालू करायला. ही बघा
ऑटोच्या कुठल्या फिरवा. थांबा थांबा, ठेवलं.
लाईट जायला थोडा वेळ आहे. चाललंय बसवायचं इथं. टेस्टरने चेक करतात लाईट आहे का.
हम्म, आता लागले.
झाली तिकडची आरती सुद्धा. नाही रे अजून. ओहो कुठं दाखवतोय आळस काढत. ठिबकवर पाय नाही तर वायर उकडच. ती खोक्याकडेच पळतीय दाद्या. नाही गेली केळी तर. नाही राव, नाही अजून तरी नाही. हवा तरी येते अजून. पाईपामधलं पाणी पडतंय. थांबा, चालू झाल्यावर भेटू. आता चाललोय दाद्या मी. आज धुलवड आहे, काल होळी होती. आज मोटरा पण आणायला जाऊ शकतो. मटण आणायला चाललोय. हो, कडबा उडवत चालली पिकअप. चाललोय आता डायरेक्ट गावात गेल्यावर पोचलोय आता गावात. आणि धुलवडीमुळे मटणाच्या तिथं बघा गर्दी कसली आहे. हो आप्पाही इथं चालले ते. आता मटण न्यायला चांगलं मटण मिळतं, तुम्ही इथनं घेऊ शकता. दुकानाचं नाव बघा, ह्या परिसरात आहे दुकान.
यांची इथंच ही सगळं ह्यांचंच गाळ येतं. ही पण हार्डवेअरचं त्यांचं दुकान आहे मटणाचं, आणि पुढचं हॉटेल सुद्धा त्यांचंच आहे. आत एक दुकान आहे त्यांचं, तिकडं आत साडीचं पण एक दुकान आहे. ते त्याचा बोर्ड. ओहो, शॉर्ट सर्किट झाला.
लगेच कावळे किती गोळा झाले पण.
घेतलं आता दादा तिकडे चिकन मटन देतो. टाकलं डिकीत आता. दादा घेतोय.
हो.
तर इथं नवीन आणलंय. चाललोय आता माघारी. काय ना ना दादा कुठे आहे? पोचलोय आता वस्तीपाशी. आलोय आता घरी. इथे चपला काढल्या आणि चिकन घेऊन आलोय घरी.
स्वच्छ धुवून वापरा घ्या पण घेऊन.
देत फोनला नाही चार्जिंग तुमच्या. मम्मी इथं करते स्वयंपाक, पप्पा फोन मागतात. हो.
लबनीला तर मी चालणारच आहे.
नाही, मी नाही काय केलं.
भिजव दादाला.
जा तिकडे पण
हम दुसरा
झाली ऍक्टिंग. जा हो की चांगली पाठी ऍक्टिंग अशी असा असा तोंड टाकलं चांगलं.
आमच्या बाटल्या तिथे.
लागल.
येडी झाली येडी पार.
दाद्याला भिजवा, दाद्याला.
येडी झाली पार.
खायच्या नादात ध्यानातच नाही मटण दाखवायचं. इथं नीलम कलिंगड खाते या. रानात चाललोय. प पाहुणे हे आलेले ना, त्याच्यामुळे ध्यानात नाही. बघा त्यांनाच बडीशेप दिलेली, ध्यानात नाही. चालू आता रानात. मम्मी काय भांगलते तिथं. दिदी दे पुढं. दोन मिनिटात गाठ्या जाणार.
सैला आंटी पण होती बांगला. वाजायचं बंद झालंय, ते नीलमनं केले वाजायचं बंद. आलोय आता पुढं उतर खाली गेल्यावर डायरेक्ट. मम्मी पण आली पूर्ण. ओहो, कॅमेरा तिकडं. आमच्या शेंगला रंगसुद्धा ब्रँड आला आहे बघा, चॉकलेटी शेंग. बाई त्या रानात आलोय आणि खायच्या नादात तुम्हाला दाखवली नाही, पाहुणी पण दाखवली नाही आणि मटण पण दाखवलं नाही. आज है धुलवड और हम यहाँ पर ब्लॉग बना रहे हैं. रान में आकर हम चा आम्ही चाव्याही करायला आलोया, बदलाय आलोय. एक विषय ओके, मला एक ब्लेड आणावा लागतो या. आणि आज काय बोर आणाय जायचं झालं नाही. आणि मी इथं याला काय म्हणते ती या आईच्या गावात पाय मुरगाळ असता नको उड्या माराय. आई गो, झुकुक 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 चाललोय मी. ऊस तर काय दाद्याचा केवढा मोठा झाला. दाद्याच्या आपल्या आधी लागण आहे म्हणून मोठा झाला. सायकल पाशी आलो डायरेक्ट, तर वर गेल्यावर भेटू. आता संजू काकांकडून एक्सा ब्लेड घेतोय मी. सकाळी टेस्टर पण त्यांच्याकडूनच घेतला, एक्सा ब्लेड पण त्यांच्याकडूनच. त्यांचं लगेच रानात ना आलं एक नंबरला उनका घर है ना, इसलिए अब डायरेक्ट रानात पोचल्या भेटू. आ चुके हैं अब, सॉरी आपण मराठीच बोल. आता आलोय आपण रानात. हे ऊस लय तलवारीपेक्षा कापायला लागलाय. तलवारीपेक्षा नाही म्हणू शकत, पण कशापेक्षा पण नाही म्हणू शकत, मक्काच्या पानापेक्षा जास्त कापायला लागलाय ऊस. आलो मी रानात एक ब्लेड घेऊन. आणि हे बघा सगळं माझ्या पायातच येतोय. आणि हे बघा सगळं होळीनं हात लाल सगळं. कसला आवाज काढतो मी, हे कुठला पक्षी सांगा कमेंट करून. ढेकळं कुठला पक्षी नाही, मी असंच तोंडानं आवाज काढलेला. आता आलोय आणि कशासाठी आलं लागलं की एक ब्लेड ती पण सांगतो. हे बघा, हे तुम्हाला बेड इकडे बघा भिजले, पण ह्यो बेड आणि ही सरी तुम्हाला भिजलेलं दिसतंय का नाही, क्योंकि इस पाइप का मुंह ऐसे टूटा हुआ है, इसलिए वो क्या होता है मैं करूँगा ही निसटती पाईप म्हणून आणले डायरेक्ट कापून. आता चाललोय घरी. काय फायदा तर नाही झाला एक ब्लेडचा, जाऊ दे, तोटा पण नाही झाला. मुझे काप रहा है बहुत ज़्यादा. कोण चालणार आहे आबांच्या बांधावनं जायचं तिकडून. हं?
चालायच नाही येणार, काय संबंध चालायचं. डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटू. ते त्यांचं एक ब्लेड दे का तेवढं. आलो मी तिकडून आलो रानात, बघा कसला व्ह्यू दिसतोय. सूर्य होता तेव्हा नाही दाखवायला. आणि व्हायचं आत्ता तळवटी नीट केला, ज्वारी नीट आहे का बघायला आलो. त्या दिवशी कोणतरी काजू हे केलं बघू आहे का खाल्लं नाही गेली. त्याच कोपऱ्या होती, मम्मीने सगळी पुसून काढली. और ए आपण कृष्ण डाला बाय. आता जातो घरी माघारी. ए भूती आत्मा आली काय तुझ्यात बाबा? नुसतं मी एवढंच केलं. ही अशी धरली आणि इच्छा आणली. नाही राव, पडली पडली, सॉरी. आणि नीलममुळे बघ, नीलमनं बांधले, वाजायचंच बंद झालं आणि बाबांना बांधले. जातो आता घरी. आता दुपारी मटण केलेलं, आता चिकन बिर्याणीसाठी मम्मी बनवते इथं चिकन. हे नीलम आहे इथं टायमिंग बघते या. आणि मम्मी इथं बनवते चिकन, कांदा बिंदा भाजते. मित्रांनो, आणि आजची धुलवड पण साजरी केली आणि आजचा ब्लॉग इथं संपला. बाय. लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका. सबस्क्राईब तर ध्यानानं करून घ्या.